तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपलं आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपला रा लाईव्ह म्हणजे शुभ रात्री सर्वांचं जेवण झालं का? नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. Yes seven eight nine five hi, नमस्कार. जेवण झाले का तुमचे? भाऊ माझं जेवण झालं नाही. तुमचे जेवण झाले का भाऊ? नमस्कार ताई, शोभाताई नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. नमस्कार ताई. ताई तुमचं जेवण झालं का? <clears throat> नाही ताई, अजून आमचं जेवण झालं नाही आहे. माझं जेवण कधी पण दहा नंतर असतं. मी दहाचा लाईव्ह घेतो, त्यानंतर मी जेवतो. आमचं जेवण लेट होतं. आमचं जेवण साडेदहाला आमचं जेवण होतं, म्हणून मी दहाचा लाईव्ह घेतो, <clears throat> त्यानंतर आपलं जेवण होतं. तुमचं सर्वांचं जेवण झालं का ताई? तुमचं जेवण झालं का? <clears throat> अं, बघा भाऊ आत्ताच जेवले. भाऊ खूप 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 अं, भाऊ आमचं जेवण रेडी असतं, पण आम्ही सव्वा दहा साडेदहा आम्ही जेवायला बसतो. तर मग मी <clears throat> माझ्या बायकोला सांगतो, मी पहिला लाईव्ह जातो दहा वाजता, नंतर आपण जेवूया. पण अं, जास्त लाईव्ह घे जास्त लाईव्ह घेणं पण बरं नसतं आपल्याला, लेट एकदम.
दाखवू नका.
म्हणजे मी लवकर लाईव्ह घेत असतो दहा वाजता आपलं. तर अं, तुमच्याकडे पाऊस पड पडला का दादा? अं, ताई पाऊस तर नाही पडला आहे, पण गरम चिकार होत आहे. आमच्याकडे पाऊस पाठवा जरा. फक्त सोमवारी पाऊस पडला तोच. आणि खरंच सोमवारी जो पाऊस पडला एक दीड तास, तर आमच्या मुंबईला त्यांनी का- पाच सहा ठिकाणी पूर्ण वाट लावून गेला तो, नुकसान भरपूर करून गेला आमचं. तर ताई आमच्याकडे पाऊस पाठवा, बरं वाटेल. कारण आम्हाला खरंच हे बघा आम्ही कूलर आम्ही <laughs> हे बघा कूलर आहे, आम्ही कूलर रात्रीचा लावतो एकदम, तरी पण गरम होतं आहे.
लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद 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 ताई. जेवण केल्यावर लाईव्ह घ्यायचे? नाही भाऊ, <clears throat> आपलं लेट होतं, कारण आम्ही एकदम सावकाश जेवतो. आमच्या घरात गप्पा गोष्टी चालू असतात. तर माझी फॅमिली म्हणजे आम्ही चार जण आहेत, मला एक मुलगा एक मुलगी आहे. <clears throat> तर आम्ही एकदम सावकाश आमचं गप्पा चालू असतो जेवणामध्ये. तर आम्हाला अर्धा पाऊण तास आमचं जातं, आम्ही त्या टाईम होतो आम्हाला. मग ते आम्हाला अकरा वाजतात, अकरा पावणे अकरा वाजता सर्व आठपर्यंत. तर मी लेट लाईव्ह घेत नाही. <clears throat> तर आपला एक दहाचा टाईम टाईम ठेवलेला आहे, कारण बघा नऊ वाजता नऊ पाचला आपल्या भाऊंचा लाईव्ह असतो, म्हणजे काका पी के काका लाईव्ह असतो, मराठी वन शोचा लाईव्ह असतो. त्यानंतर अजय शिल्पाचा लाईव्ह असतो साडेनऊला. मी पहिला साडेनऊला लाईव्ह माझा घ्यायचो, म्हणजे मी लाईव्ह बंद केलं तर मी दहा वाजता जेवायला बसायचो. पण कसं प्रत्येकाचं शेड्यूल असतं लाईव्हसाठी. ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताई हरिओम हरिओम. आम्ही पण बापू भक्तवालेच आहे, आम्ही हरिओम बघतो बोलतो. आम्ही पण अनिरुद्ध बापूच आहे, आम्ही पण बापूवालेच आहे. आम्ही हरिओमवाले आहे आम्ही. ताईला मी फोटो दाखवतो बघा, आमच्याकडे फोटो आहे अनिरुद्ध बापूंचा. हे बघा, आमच्या अनिरुद्ध बापूंचा फोटो आमच्याकडे आहे. आम्ही पण अनिरुद्ध बापूवाले आहे ताई. जय भीम जय भीम भाऊ, जय भीम जय भीम तुम्हाला, जय भीम भाऊ. तर <clears throat> बघा हे भाऊ आपल्याला यांची एक इच्छा राहिली अजून ती मी पूर्ण करणार आता. श्रीखंडपुरी यांना खाऊन दाखवायची मला, तर आपण छोटा व्हिडिओ बनवणार आहे, कारण भाऊची इच्छा भरपूर आहे. श्रीखंडपुरी करून आहे. हे आल्यानंतर माझ्या तोंडाला पाणी सुटतं. तर नमस्कार सर्वांना, ताई बोलताय बघा भाऊ. ह्या पण ताई युट्यूबर्स आहे, यांचे पण लाईव्ह, यांचे पण छान छान व्हिडिओ असतात भाऊ. तुम्ही पण यांच्या चॅनलला व्हिजिट करा. यांच्या चॅनलचं नाव पण हेच आहे, शोभा करून आहे. तर तुम्ही नक्की त्यांना सबस्क्राईबर करा, त्यांना त्यांचे पण छान छान व्हिडिओ असतात, त्यांचे पण लाईव्ह असतात. भाऊ तुम्ही सर्वांना मदत करत जावा, एकामेकांच्या लाईव्ह तुम्ही जात जावा. तुम्ही जाता सर्वांच्या लाईव्हवरती, ह्या ताईंच्या पण तुम्ही लाईव्हवर जात जावा. नक्की भाऊ बनवणार आहे मी व्हिडिओ, नक्की बनवणार आहे व्हिडिओ. आणि <clears throat> मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही ज्या लाईव्हवर आपल्या येतात सांगणार भाऊ तुम्ही माझा या तारखेला जाऊन व्हिडिओ बघा, त्यावेळी तुमचा मी तो व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा, असं तुम्हाला सांगणार मी. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मग तुम्ही आपल्या लाईव्ह आल्यानंतर भाऊ माझा तुम्ही दहा तारखेला व्हिडिओ जाऊन बघा, मी आता दहा व्हिडिओ बनवला आहे तो, असं तुम्हाला सांगणार नक्की मी करून. तर तुमची इच्छा लवकर पूर्ण करणार आहे. कारण काय होतं आहे, मी आता सुट्टी नसते मला, मी रात्री आठ साडेआठ नऊला घरी येतो आणि सकाळी मी नऊ <clears throat> पावणेला कामाला जातो. आणि रविवारचं कसं असलं तर आपलं रविवारचं आपलं असतं चिकन चिकनचं <laughs> दिवस, म्हणून त्या परेडला बनवायला भेटत नाही. शोभाताई पण चॅनल आहे का? हो भाऊ, शोभाताईचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनलचं हेच नाव आहे बघा, शोभा करून आहे, काळभोर, शोभा काळभोर त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर नक्की त्यांना तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्ही त्यांचा एक व्हिडिओ बघा, त्यांना तुम्ही तिथं व्हिडिओ लिहा का मी सब केलं करून, मग ताईंना समजेल तुम्ही त्यांना सब केलं आहे. आणि नक्की ताई तुम्हाला ते सब करेलच तुमच्या लाईव्ह चॅनलला, तर नक्की तुम्ही त्यांना धन्यवाद बोला. हे भाऊ प्रत्येकाच्या लाईव्हवर असतातच असतात, नाही असं नाही करू नाही. तर <clears throat> आणि माझा सकाळी लाईव्हवर दाखवणार आपले पक्षी परत आपल्या घरी आलेले आहे. <clears throat> मी पक्षी जाऊन घरून आणले परत. मी माझे पक्षी भावाकडे ठेवलेले, मी गावी गेलो म्हणजे दोन दिवसांनी गावी गेलेलो.
तर बघा त्यांचं एक खाणं आहे, हे त्यांचं समोर खाणं आहे. बघा त्यांचं कान आहे, माझ्या पक्ष्यांचं खाणं आहे. तर नक्की सपोर्ट करू. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. भाऊ तुम्ही सर्वांना सपोर्ट करा. तुम्ही पत्रे लाईव्ह तुम्ही असता तर मी बघतो, तर बघतो. आणि <clears throat> आणि आता काय झालं आहे, हो दादा माझे पण चॅनल आहे. बघा ताई बोलते चॅनल आहे. आणि आता असं झालं आहे ना, माझ्या लाईव्हवरती ना <clears throat> माझे जेवढे काय काय माझे यूट्यूबर आहे ना त्यांना ब्लॉक करून ठेवलेलं आहे माझ्या चॅनलवरती. पण आपले असे भरपूर आपले यूट्यूबर आहे ते माझ्या चॅनल अटेंड करू शकत नाही, त्यांना असं ब्लॉक केलेलं आहे. तर आपल्याच फॅमिलीमध्ये कोणतरी आहे व्यक्ती ती, <clears throat> तर तिने माझी काय काय माझे सबस्क्रायबर आहे, माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना ब्लॉक करून ठेवलेलं आहे. पण त्यां <clears throat> ते मला कमेंट करतात, पण माझ्या त्यांचे कमेंट पोचत नाही माझ्यापर्यंत. तर असे पण आपले यूट्यूबर आपले आता आहे, आपल्या फॅमिलीमधलेच आहे ती व्यक्ती. ती आज ना उद्या मला समजेल व्यक्ती कोण आहे ती. आणि खरंच ती व्यक्ती आपल्याला माहीत पडल्यानंतर आपण त्याला डायरेक्ट तोंडावर आपण त्याच्या शिव्या घालणार आपण त्या व्यक्तीला. मी तर समोर समोर बोलतो, <clears throat> ज्या व्यक्तीने माझे सबस् यूट्यूबर आपले फॅमिली आहे <clears throat> त्यांना ब्लॉक केलं आहे, म्हणजे ते कमेंट करणार तर माझं त्यांचा कमेंट येणार नाही मला, त्यांची कमेंट मला पोचणार नाही. तर ज्या दिवशी आपल्याला तो व्यक्ती आपल्याला समजणार, आपण त्याला तोंडावर शिव्या घालणार का तू हे केलं ते बरोबर नाही केलं आहे, तुझा चॅनल तुझ्यासाठी चांगला आहे, तू लोकांच्या चॅनलची वाट नको लावू, हे आपण त्याला डायरेक्ट बोलणार आहे. आणि नक्की तो मला आज ना उद्या मला ती व्यक्ती मला भेटेल. आपली फॅ आपली यूट्यूबरमध्ये फॅमिली आहे, त्यांनी माझे यूट्यूबर जेवढे आपले आहे त्यांचे कमेंट बंद केले, म्हणजे माझ्यामध्ये त्यांचे कमेंट पोचू नये म्हणून. तर हरकत नाही आहे, <clears throat> आपल्याला मेन कमेंट महत्त्व नाही आहे, आपले जे लाईव्ह बघतात ते आपल्याला महत्त्व आहे. थोडा पावणे दहा वाजता तरी किस किमान घेऊ घेऊ घेत जा. हो भाऊ काय झाले नाही आहे, कारण आपले जसे यूट्यूबर आहे, आपल्याच फॅमिलीमधले यूट्यूबर आहे, कारण जे मला कमेंट करतात ना आपले यूट्यूबर फॅमिलीवाले मला, त्यांचे कमेंट त्या लोकांनी बंद केले, ब्लॉक केले त्या लोकांना. तर <clears throat> धन्यवाद ताई. नमस्कार ताई, बाकी ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. भाऊ माझे एवढे स यूट्यूबर आहे, सबस्क्रायबर माझे आहे, तर ते माझे लाईव्ह बघतात पण ते मला कमेंट करतात, भाऊ कसे आहे, तुमचं जेवण झालं का, तर त्यांचे कमेंट मला येत नाही. तर जी व्यक्ती मला भेटेल खरंच भाऊ त्या व्यक्तीला मी तोंडावर शिव्या घालणार का तू हे बरोबर करत नाही आहे, तू तुझ्यापर्यंत तू ठेव हे, तू लोकांचे ब्लॉग करत नको जाऊ, तुला नाही जमत तर, पण तू लोकांचे लाईव्हचे ब्लॉग बंद नको करत जाऊ.
<clears throat> मीनाक्षी ताई नमस्कार नमस्कार. दादा नमस्कार करता बघा त्या. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? आपला लाईव्ह असतो दहाचा, म्हणजे जेवण झालं का सर्वांचं? शुभरात्री आपलं असतं. बघा S seven eight nine five हे सर्व आपले युट्यूबर्स आहे. शोभ शुभांगी ताई, भाग्यश्री ताई, मनीषा ताई, हे सर्व आपले युट्यूबर्स आहे.
कामाची आठवण करा.
बघा आपले आले बघा अजय भाऊ जोडी आपली आली बघा. नमस्कार दादा नमस्कार. बघा ही पण आपली जोडी आहे, हे पण युट्यूबर्स आहे seven eight six nine five भाऊ. बघा कारण की सगळ्यांचेच दहाला लाईव्ह असतात. हा ताई बरोबर आहे. तर कसं माहिती काय, आपले <clears throat> Marathi one man show म्हणजे काका पिके काका नऊ पाचला घेतात, तर मी साडेनऊला लाईव्ह घ्यायचो. पण आता साडेनऊला आपले अजय शिल्पा जोडी असते लाईव्हवरती, म्हणून मी माझा दहाचा लाईव्ह चालू केला. कारण आम्ही पहिले ते शेड्यूल असे ठेवलेलंच, काकांचा नऊचा, अजय शिल्पांचा साडेनऊचा आणि माझा दहाचा. तर आता प्रत्येकजण दहावरती येत गेले आहे. ताईचं पण म्हणणं बरोबर आहे, कारण तर प्रत्येक जणांचं लाईव्ह श्री स्वामी समर्थ सर्वांना करतात. अजय शिल्पा भाऊ जेवण झाले का दादा? भाऊ अजून माझं जेवण झालं नाही आहे. <clears throat> ताई माझं अजून जेवण झालं नाही, माझं जेवण व्हायचं आहे. कारण प्रत्येकाचे लाईव्ह बघा वीस वीस ते पंचवीस मिनिट चालूच असतात. तर आता म्हणे माझा बघा मी माझा पहिला लाईव्ह दुपारचा एक ते दीडमध्ये असायचो, आता एक ते दीडपर्यंत सर्वांचे लाईव्ह चालू असतात. तर आता मी त्या कुठल्या पिरियडला मला लाईव्ह आता मी घेऊ? दोनला लाईव्ह घ्यायला गेलो तर परत आपले यूट्यूबर आपले कमी असतात, आपले फॅमिली आपले कमी असतात. <clears throat> दोनला गेला की दोनला पण कोणता कोणता लाईव्ह चालू असतो, तर मी पहिला बघतो कोणता लाईव्ह चालू आहे काय, त्यानंतर मी माझा लाईव्ह चालू करतो. जेवण झाले का दादा? भाऊ अजून जेवण झालं नाही आहे, आपलं जेवण लेट असतं. आपले अजून मेन यूट्यूब किंग नाही आले राजू दादा, ते आपल्या लाईव्हवर पहिले असतात. आले बघा, बोलो ना, ह्याला बोलतात म्हणजे मन आहे भाऊ, तुम्ही राग नका म्हणू, एक मन आहे, नाम लिहाय सैतान हाजीर. मी तेच बोललो आता बघा आपले अजून एक युट्यूबर किंग अजून आले नाही आहे आणि फक्त शब्द बोलायला आणि त्यांनी हजेरी लावायला. नमस्कार नमस्कार पी के काका, पॉवरफुल पुणेकर दादा नमस्कार नमस्कार. तुम्हाला सध्या आता आम्ही बारामती बोललो पाहिजे, तुम्हाला सध्या आम्ही बारामती बोललो पाहिजे आता, कारण तुम्ही बारामतीत राहतात आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार अजय शिल्पाताई तुम्हाला करतात आहे. मराठी म्हणजे सर्व ताईंना दादांना नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार. सर्वांना मनापासून नमस्कार करतात. राजू भाऊ काका नमस्कार करतात आहे. नमस्कार शोभाताई. बघा हे आपले सर्व युट्यूबर सर्व आपले आहे सेवन एट नाईन फाय हे सर्व आपले युट्यूबर्स आहे. तुम्ही सर्वांच्या लाईव्हवर जात जावा, तुम्ही तर लाईव्हवर जातात प्रत्येकाच्या, या सर्वांच्या लाईव्हवर जात जावा. आणि मी आत्ताच बोललेलो आहे तुम्हाला, इथं पण सांगतो अजय भाऊ आणि काका, माझा चॅनल, माझे आपले जे यूट्यूबर आहे, आपले आपले फ्रेंड लोक आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर त्यांनी काय काय माझे जे कमेंट मला करतात ना ते माझे ब्लॉक केलेले आहे.
तर समोरच्याला माझं कमेंट मला समजतं मला करतो आहे, पण त्याला कमेंट माझं मला दिसत नाही आहे. तर नक्की मला जी व्यक्ती कधी मला भेटली ती मला समजली व्यक्ती कोण आहे ती ती आज ना उद्या माझा पोरगा शोधून काढेलच. कारण माझा पोरगा पुन्हा खोलपर्यंत जातो, यूट्यूबमध्ये खोलपर्यंत जातो, त्याला बरोबर समजतं तो व्यक्ती कोण आहे. आणि ज्या दिवशी आपल्या समजणार व्यक्ती बाबा का हे या व्यक्तीने माझ्या चॅनलला जे मला कमेंट करते त्यांना ब्लॉक केलेलं आहे. नमस्कार करतात आहे अजय शिल्पा शोभाताई, अजय दादा नमस्कार करतात आहे तुम्हाला शोभाताई. तर शोभाताई म्हणतात आहे ठीक दादा तुमचे सोपीने तुम्ही घ्या. परत शिल्पाताई, बागीशताई, शुभांगीताई, राजू दादा नमस्कार करतात आपल्या मीनाक्षीताई. परत तुमच्या परत ते बोलतात तुमच्या सोयीने तुम्ही लाईक घेत जावा दादा. ताई धन्यवाद, ताई धन्यवाद. शंभर टक्के शंभर वर्ष आयुष्य आहे मला नाव ठेवले, बरोबर. राजू दादू राजू भाऊ तुम्ही यायला च्या अगोदर मी जस्ट नाव घेतलेलं, आपल्या यूट्यूब किंग राजू दादा आले की तुम्ही आले म्हणून तुम्हाला बोललो मी. बोलतात ना एक मन असतं आपलं बघा, कधी कोण टपाला येऊन बोलतो नाम लिहायचं आहे तनाजी, <laughs> तसं मी बोलत तुम्ही राग नका मानू. तर परत आपले अजय भाऊ म्हणतात नमस्कार मीनाक्षी ताई, अजय दादा नमस्कार करतात आहे. शोभाताई झाले का जेवण, अजय भाऊ विचारतात आहे. बाय बाय राजू दादा, बाय बाय. शिल्पाताई, अजय दादा नमस्कार तुम्हाला करता. शोभाताई, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वांनी जेवण झाले असेल मला वाटतं. पण ताई कसं आहे <clears throat> आपला लाईव्ह दहा वाजताच असणार आहे. पण आम्ही प पहिल्यापासून म्हणजे आता महिना होऊन गेलेला आम्ही लाईव्ह आमचे टाईम लावून ठेवलेले असे आम्ही. तर तुम्ही काय राग मानू नका. काय नाही आता बघा मी पण मगाशी आपले मनोहर मनोहर भाऊ लाईव्हवर होते, त्यानंतर परत आपल्या या शोभाताई आपल्या लाईव्हवर होत्या. मी प्रत्येकाच्या दोन दोन मिनटं लाईव्हवर गेलो. <clears throat> तसं तुम्ही पण प्रत्येका लाईव्हवर दोन दोन मिनिटं जात, आम्ही असं म्हणत नाही आहे का तुम्ही आमचा लाईव्ह अर्धा चालू, आमच्या लाईव्ह अर्धाच लावा. प्रत्येकाने प्रत्येकाला टाईम दिला पाहिजे. मी पण असंच करतो, मी सरळ चेक करतो लाईव्हवर, एक मिनटं गेलो नमस्कार ताई नमस्कार सर्वांना घेतो आणि परत वरती बघतो आपलं लाईव्ह चालू, परत त्याच्यावर जातो मी, असं करतो. शोभा आहे तुमच्या लाईव्ह किती वाजता आहे? शोभाताई तुमचा लाईव्ह किती वाजता आहे, अजय भाऊ विचारत आहे. शोभाताई तुमच्या लाईव्ह किती वाजता आहे असतात? आता सध्या आठ वाजता असतो, कारण मी नंतर काकांच्या सुरू होतो ना. मग ताईनो हे असंच असतं आपलं सर्वांचं, कारण काकाचा नऊचा लाईव्ह असतो, नऊ पाचचा असतो, माझा साडेनऊ लाईव्ह होतो, पण साडेनऊला आपले अजय शिल्पा लाईव्ह घेतात, म्हणे मग मी माझा टायमिंग दहाचा केला. तर अशा पद्धतीने एक शेड्यूल असतो. तुम्ही आता आठचा ठेवला बघा, मग साडेआठला दुसरा कोणता सध्या. नंतर दादा तुम्ही मुंबईकर मी पुणेकर, समजून घ्या पुढे काय बोला बोलणार आहे ते.
हां, ओके दादा, बरोबर म्हणता बघा. दादा तुम्ही मुंबईकर, मी पुणेकर, समजून जा पु पुढे काय बोलणार आहे ते. बरोबर. मीनाक्षीताई म्हणतात काका नमस्कार, नमस्कार करतात आहे. सध्या आठ वाजता असतो कारण मी नंतर काकांचा सुरू होतो ना. ओके ताई साहेब. ताई मी पण तुमच्या आठ वाजता तुमच्या लाईव्ह येत जाईल. मी तुमच्या लाईव्हवर मी होतोच <clears throat> ताई. तेव्हा तुमचा लाईव्ह चालू होता आणि आपले मनोहर का मनोहर भाऊचा लाईव्ह चालू होतो. मी दोन शोभाताई, मीनाक्षीताई, शिल्पाताई, सर्व ताईंना व दादांना नमस्कार. हा नमस्कार नमस्कार. आपल्या आल्या बघा, आपल्या हसरेताई आल्या, हसरेताई आपल्या आल्या, म्हणजे काकांचं नाव ठेवलं हसरेताई. शेताजी ताई नमस्कार. मला वाटतं एम एच टेन म्हणजे ह्यांचं जे राहणं, जे तिथं राहतात त्यांचं ते आमचं कसं मुंबईचं मुंबई चार आहे, तसं यांचं मला वाटतं एम एच झिरो टेन आहे त्यांचं. हाय दादा नमस्कार. ताई मराठीमध्ये तुम्ही कमेंट करा, बरं वाटेल आपल्याला. जेवण का ताई तुमचं मला समजलं नाही कमेंट, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा तर बरं वाटेल. नमस्कार करताय काका बघा, नमस्कार करतात आहे अजय भाऊ. जे आपल्याला इथं वाचवत आहे आपण तेवढं वाचतो इंग्लिशमध्ये, जे आपल्याला समजत नाही वाचत नाही, कारण परत बोलण्यामध्ये आपलं गडबड होल. जेवण झाले का ताई? अजून जेवण झालं नाही माझं. माझं जेवण होतं आपलं दहाचा आपलं लाईव्ह असतो ला रात्री माझा डेली दहाचा लाईव्ह असतो, तो मी वीस ते पंचवीस मिनिट लाईव्ह घेतो. बघा आले शेताजी ताई नमस्कार करतात काका आपले पुणेकर काका लाईव्ह घेतात. आता सध्या पुणेकर नाही आहे, ते बारामतीकर आहे, कारण ते बारामतीकर सध्या आता आहे. सर्वांना नमस्कार ताई करतात आहे, आपल्या ताई नमस्कार करतात आहे. आणि माझा दहाचा लाईव्ह असतो दररोज, तर आता मी लाईव्ह कमी केलेले आहे, कमी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा जरा नेटपॅक छोटा आहे म्हणून, पण मी प्रत्येकाच्या काका अजय दादा शिल्पाताई नमस्कार करतात आहे बघा आपल्या ताई. कसं आहे, मी प्रत्येक लाईव्हवर जात असतो. राजू दादा नमस्कार करतात आपल्या ताई, शेताची ताई. मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जातच असतो. मी प्रत्येकाची पहिले एक एक लाईव्ह अटेंड करत असतो, नंतर मग मी परत त्या लाईव्ह लाईव्ह असतो, परत त्या लाईव्हवर जातो, परत ताई नमस्कार करतो, परत मी बाहेर येतो. पण काय काय ताई आपल्या बघा दोन दोन तीन तीन लाईव्ह त्यांच्या लाईन त्यांच्या लाईव्ह चालूच असतात. तर जसं जसं मला लाईव्ह भेटतं तसं त्यांच्या मी लाईव्हवर डबल टेबल टिबल टेबल जातच असतो. आपल्या बघा आता होम होम मेकर सीताताईचे लाईव्ह चालू असतात. परत आपल्या मीनाक्षीताईची दुनिया त्यांची लाईव्ह चालू असतात, त्यांच्या लाईव्ह डबल असतो. परत आपलं एक मयुरी ताई पण आहे, एक मयुरी ताई पण आहे, तिचं मला आडनाव मला माहीत नाही आहे, त्यांचे पण लाईव्ह कंटिन्यू चालू असतात. पण मी त्यांच्या लाईव्ह पण दोन मिनिटं जातो. तर त्या पण आपल्या मराठी आपले युट्यूबर एक आहे, म्हणून आपल्या त्यांना मी ताई नमस्कार करतो, बस एवढंच करतो मी. आणि कारण मी जे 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 लाईव्ह चालू असतो, <laughs> आले राजूभाऊ आले, परत शेताताई नमस्कार तुम्हाला करतात राजूभाऊ. हा मीनाक्षीताई तुम्हाला बा मीनाक्षीताई पण तुम्हाला शेताताई तुम्हाला नमस्कार करतात आहे मीनाक्षीताई. कारण मी त्यांच्यामध्ये लाईव्ह आता मी जसे आपले मराठी आपले असतात, आपल्या वा- वाटतं आपला मराठी आपला युट्यूबर आहे, आपण त्याला एक कमेंट करूया. कमेंटनी काय होत नाही म्हणून मी कमेंट करत असतो. फक्त अजून राजूभाऊंच्या मी लाईव्हवर गेलो नाही आहे. राजूभाऊ, तुमचं लाईव्ह कधी असं सांगा जरा आम्हाला, मला बरं वाटेल जरा. शिल्पाताई नमस्कार करतात राजूभाऊ. मीनाक्षीताई नमस्कार करतात राजूभाऊ. राजूभाऊ, तुमचा लाईव्ह कधी सांगा. तुमच्या तर एकशे अठ्ठावीस सबस्क्रायबर झाले आहे. तुम्ही लवकर स चालू करा लाईव्ह घ्यायला. ओके, बाय सर्वांना, धन्यवाद, शुभरात्री. धन्यवाद दादा, धन्यवाद. परत दादा सकाळी लाईव्ह चालू असणार, सहा साडेसातला दादांचा लाईव्ह चालू असतो. हां, कारण मी आज दादांना सकाळी लाईव्हवर गेलो, जसं उठलो तसं मी मोबाईल खोलला आणि बरं दादांना लाईव्ह चालू होता. <clears throat> तर दादाला मी सकाळी हे केलं, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. मी दादांना सकाळी फक्त खूप पॉवरफुल पुणेकर दादा नमस्कार बोलतो मी. अजय भाऊ नमस्कार. राजू दादा तुम्हाला करता. अजय भाऊ, तुमच्या सर्वांचं जेवण झालं का अजय भाऊ? कारण अजय भाऊ आज काकडी विकायला गेलेले <laughs> असे दादा बोलले लाईव्हवरती. कारण अजय भाऊ आणि दादा काकडी विकायला गेलेले, तर अ, त्यांची शेती ते ते भरपूर मेहनत करत असतात. दादाने आम्हाला दाखवलं लाईव्हवरती. तर बाय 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 बाय. तर चला, माझं पण आता फक्त एकच मिनटं लाईव्ह आपला असणार आहे, वीस मिनिटात आपला. तर आपण सर्वांना बाय बायच करणार आहे. कारण खरंच <clears throat> Ajay भाऊ जे मेहनत घेतात आहे शेतीमध्ये, ते काका आपल्याला दाखवतात आहे लाईव्हवरती. खरंच अजय भाऊ, तुम्ही लय उन्हामध्ये तुम्ही कष्ट करतात, त्याचं फल तुम्हाला भेटतात. आमचा तुम्हाला सर्वांना सर्वांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही असंच मेहनत करत राहा भरपूर आपल्या फॅमिलीसाठी, आपल्यासाठी. पण बघा, कष्ट तर केलंच पाहिजे. आम्ही तुमच्यासारखं आम्ही काम करू शकत नाही, कारण आम्ही एक मुंबईकर आहे. मुंबईकर फक्त कुठं तर हमाली करू शकतो, पण अ, गावकरी लोक आपले शेतकरी ते शेतकरीच करू शकतात आणि स्वतः ते मालक असतात, स्वतःचे ते राजा असतात आणि आम्ही फक्त मुंबईकर एक नोकर असतो. आणि खरंच आपले मुंबईकर एक नोकरच आहे. तर अ, शुभरात्री सर्वांना. दादासाहेब लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. तर चला, आपण परत उद्याच्या आपण लाईव्हवर भेटूया. आपला लाईव्ह मी टाईम तुम्हाला सांगत नाही, आपण मी तर लाईव्ह एकदम कमी केलेले मी आहे. तर फक्त आपले दोनच लाईव्ह असतात दिवसाचे, एक दुपारी आपला असतो एक आणि दीडच्यामध्ये, म्हणजे दुपारचं जेवण झालं का सर्वांनी जेवायला या. आणि आपलं रात्रीचं लाईव्ह म्हणजे शुभरात्री, जेवण झालं का. आणि सकाळी मला वाटलं मला टाईम असेल घरामध्ये तर मी एक लाईव्ह घेतो दहा मिनटं कामं जायच्या अगोदर, नाही तर आपले दोन लाईव्ह फक्त असतात. मी माझे चार पाच लाईव्ह होते तर मी लाईव्ह कमी केलेले आहे. मी याचा व्हिडिओ बनवत असतो आणि प्रत्येक लाईव्हवर जाऊन मी प्रत्येकाने जाऊन व्हिडिओ जाऊन मी कमेंट करत असतो. जे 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 मी व्हिडिओ बघतो ना, मी कमेंट करत जातो व्हिडिओला, छान, सुंदर, अं, खूप सुंदर असं एक नंबर मी असताना व्हिडिओला कमेंट करत असतो मी प्रत्येक लाईव्हवर जाऊन. तर चला, बाय बाय. आपण परत उद्या भेटणार. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. आणि आपल्या चॅनलचं नावाचं RAKESH MHETRE three zero. चला, बाय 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 बाय.